पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य नागरिकांना हे घोषणेद्वारे आश्वासित केलं होतं की अच्छे दिन आएंगे, पण अच्छे दिन येण्याच्या ऐवजी आजची महागाई मात्र वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. गोरगरीब सामान्य जनतेला जनता या महागाईमुळे होरपळून निघालेली आहे. पण एकीकडे सरकार अदानी अंबानीला कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ करतं, तसेच या देशातील अत्यंत गरीब करोडपती असलेले आमदार खासदार यांना पंचवीस टक्के पगारवाढ करते आणि सर्वसामान्य नागरिकांना असं फरफटत सोडण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने करत आहे. याचा फटका या मोदी सरकारला शंभर टक्के बसल्याशिवाय राहणार नाही, कारण इथं सर्वसामान्य नागरिक महागाईमुळे होरपळून चाललेला आहे. आज क- काल या सरकारने पन्नास रुपये दरवाढ केलेली आहे. या स- सरकारने शासनाने वेगवेगळ्या योजनेतून महिलांसाठी स्कीम काढले, पण पंधराशे रुपये देतात आणि अशा महागाई वाढ करून ते पंधराशे रुपये कुठं पुरतात हे त्या मोदी सरकारलाच माहित आहे. कारण एवढी महागाई वाढलेली असते, साधं एक पाण्यासाठी माठ घ्यायचं म्हणलं तर तीनशे रुपये त्याची किंमत आहे, मग पंधराशे रुपये मध्ये चूल पेटील का गोरगरिबाची? त्यामुळे आजचे दिन तर बघायला मिळत नाही, आजची महंगाई बघायला मिळत आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सरकारचा आम्ही निदेश निषेध व्यक्त केलेला आहोत.
गॅस दरवाढ गॅस दरवाढ झालेली आहे, पन्नास रुपये गॅसचं दर वाढलेला आहे सिलेंडरचं. तर अ, एक महिला म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
आम्हाला आता सवय झालेली आहे बघा या महागाईची. आम्ही मागचे दोन हजार चौदा सालापासून मोदी सरकारची फक्त आश्वासनं ऐकलेले की महंगाई जाएंगी, महंगाई जाएगी, सस्ता सस्ते दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. तर हे असे अच्छे दिन काय आलेले नाही आहेत. आणि त्यात काल रात्री मध्यरात्रीपासनं गॅसच्या आणि इंधन द- इंधन दरवाढ केलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणतायत, महिलांना अ, पैसे देत आहेत आणि दुसरीकडे लाडक्या दाजीच्याच खिशातनं हे पैसे घेत आहेत. ह्या लाडक्या दाजीचे पैसे घेतल्यामुळे शेवटी आम्हाला महिलांनाच ह्या गोष्टीची झळ लागायला लागलेली आहे. सगळ्या गोष्टी महागल्यामुळे याचा फटका निश्चितच गृहिणींना बसत आहे.
म्हणजे घरचं जे आर्थिक जे गणित असतंय तुमचं महिन्याला, आता त्याच्यामध्ये कसं तुम्ही मॅनेज करता आणि ह्याच्यापूर्वी कसं मॅनेज करता?
ह्याच्या पूर्वी अवघड होता आणि आता तर खूपच अवघड होणार आहे. म्हणूनच आम्ही खरं तर आज ह्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या मोदी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. कारण फक्त अ, बोल बच्चनप्रमाणे मोठमोठे आश्वासनं दिलेली आहेत या सरकारने सगळ्या गोष्टी स्वस्त करू म्हणून, पण मागचे जवळपास दहा अकरा वर्ष झालं आपण पाहतोय ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टी स्वस्त झालेल्या नाही. वरचीवर महागाई प्रत्येक गोष्टीमध्ये, भाजीपाला असू दे, गॅस असू दे, वाहतूक असू दे, सगळ्याच गोष्टींमध्ये आता हे जे अ, गॅसचे दरवाढ झालेले आहेत ह्याच्यामुळे फटका बसणार आहे आणि इतर पण जी महागाई वाढलेली आहे त्या सगळ्याचा आम्ही सर्व निश्चितच आमच्या सर्व गृहिणींनाच हे फटका बसणार आहे.
सोनं देखील नव्वद हजार पर्यंत गेलं. दोन हजार चौदाला सोनं काय होतं, आज काय असं काय वाटतं?
मी तेच म्हटलं ना मगाशी जे बोलले ना की स्वस्त काही झालेलं नाहीये मागच्या अकरा वर्षांमध्ये. स्वस्त फक्त भ्रष्टाचार झालेला आहे बघा, बाकी सगळं महागाईच झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट महागच आहे ह्या ठिकाणी.